बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
साहेब, तुमचा पहिलाच दौरा सिंधुदुर्गात होतोय, संघटना बांधणीसाठी कसा याचा फायदा होणार आहे?
नाही बघा, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी मला जबाबदारी दिलेली आहे त्याच्यामध्ये महत्त्वाची खाती ही माझ्याकडे आहेत. ग्रामीण भागामधल्या सर्वसामान्यांशी निगडीत असलेले प्रश्न ह्या खात्यांच्या मार्फत आम्ही एका बैठकीतून सोडवू शकतो. आणि मग ठरवल्याप्रमाणे कोकणाचा दौरा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून आम्ही चालू केलेला आहे. ह्यामध्ये ग्रामविकास असेल, महसूल महसूल खातं असेल, अन्न औषध प्रसारण आणि अन्न नागरी पुरवठा या चारही खात्यांचा आढावा मी स्वतः घेणार आहे. अर्थातच ह्या आढावा बैठकींच्या सोबतच माझ्याकडे असलेल्या खात्यांची ताकद, प्रशासनाची ताकद, शासनाची ताकद ही पक्षाच्या पाठीशी उभी करायची देखील आमचा नक्कीच तिथे प्रयत्न असणार आहे. संघटना बांधणी आमच्या लहानपणापासूनच आम्ही अविजात केलेली आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय ज्यावेळेस घेतला त्यावेळी आम्ही त्यांना साथ, शिवसेना बळकट करण्यासाठी आम्ही त्यांना साथ दिलेली आहे आणि त्यांना देखील अपेक्षित आहे की आमच्याकडनं ते काम व्हावं आणि ते करायचा आम्ही प्रयत्न करतोय.
जिल्हा परिषदेची जी आता निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये आरक्षण सोडत जाहीर झाली अध्यक्षपदाची, आता तुमचा त्यानंतर लगेचच दौरा होतोय, कशा प्रकारे संघटना बांधणीसाठी आपण काम करणार?
नाही बघा, निवडणुका तर होत असतात, निवडणुका होतात, निवडणुका ही एक कायम चालणारी प्रोसेस आहे, परंतु संघटना बांधणी हा आमच्याकरता जिव्हाळ्याचा विषय आहे. वंदनीय बाळासाहेबांना, शिवसैनिकांना अपेक्षित असलेलं काम तो करायचा आम्ही प्रयत्न करतोय.
साहेब, आपल्या मित्रपक्षाने भाजपने स्वबळाचा नारा कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषद असेल स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिलेला आहे, आपल्या पक्षातून काय?
मला वाटतं आमचे वरिष्ठ या या बाबतीमध्ये निर्णय घेतील. शेवटी वरिष्ठांचा निर्णय हा सगळ्यांना मान्य करावा लागेल. जर का युतीमध्ये जर का लढायचा जर का निर्णय घे दिला गेला तर आम्ही युतीत लढू, समजा युती नाही झाली तर आम्ही एकटे लढू.
शिवसेनेचा भगवा यावेळेला फडकणार का जिल्हा परिषदेवर?
महायुतीचा भगवा झेंडा नक्कीच फडकेल. धन्यवाद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.